नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता सध्या नवरात्री जवळ आलेली आहे आणि मी 9 दिवसांच्या 9 उपवासासाठी 9 रेसिपी आणली आहे. रेसिपी एक से बढ़कर एक आहे. तर सर्वात आधी आपण सर्वांचा आवडता साबुदाणा वडा बनवणार आहोत. खूप जणांचा साबुदाणा वडा बिघडतो, तर येथे मी अगदी परफेक्ट साबुदाणा वडा रेसिपी आणली आहे. चला झटपट सर्व 9च्या 9 रेसिपी बघूया. सर्वात आधी साबुदाणा वडा बनवण्यासाठी 4 ते 5 तास अगोदर साबुदाणा भिजू घालायचा आहे. शक्यतोवर दुसऱ्या दिवशी साबुदाणा वडा बनवायचा असेल तर रात्रीच साबुदाणा भिजू घाला. 1 वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून साबुदाणा रात्रीच भिजत ठेवला. सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. 1 वाटी साबुदाण्यासाठी 2 मीडियम आकाराचे बटाटे उकळून ते किसणीने किसून घेतले आहे. त्यानंतर आपण हा भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट घालायचे. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतल्या. तुम्हाला घालायचे असल्यास घाला, नाहीतर स्किप करू शकता. 1 चमचा जिरे, चवीनुसार लाल तिखट घातले आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा बनवून झाला की आपल्याला लगेच याचे वडे बनवून घ्यायचे आहे. मीडियम आकारात आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहे. असं गोल करून आपल्याला हातावर प्रेस करून त्याला छान असा गोलाकार द्यायचा आहे. आपले झटपट असे वडे तयार होतील. साबुदाणा व्यवस्थित भिजला असला म्हणजे आपले वडे पण छान बाइंडिंग घेते. बाजूलाच मी तेल गरम करायला ठेवले होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे वडे बनलेले आहेत. आता एक एक करून जेवढे येतील तेवढे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. एकाच वेळी जास्त सोडायचे नाही आणि वडे सोडत असताना तेल व्यवस्थित कडकडीत गरम असायला हवे. मीडियम टू हाय लोवरच आपल्याला हे वडे तळायचे आहे. सुरुवातीला बुडबुडे कमी होईपर्यंत याला अजिबात हलवायचे नाही. बुडबुडे कमी झाले की एखाद्या चमच्याने छोट्या याला हलवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता वड्यांना किती सुंदर रंग आलेला आहे आणि छान क्रिस्पी झालेले आहेत. छान असे कुरकुरीत वडे तळून झालेले आहे. आता हे एखाद्या प्लेटमध्ये काढायचे, सर्व करायचे. किती साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि सुंदरसुद्धा आहे, सर्वांनाच आवडतील. तर तुम्ही या नवरात्रीमध्ये हे साबुदाणा वडे नक्की बनवा. 2 नंबरची रेसिपी आहे बटाटा चिप्स. हे इन्स्टंट बटाटा चिप्स आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही बनवू शकता. बनवायला खूप सोपे आणि खायला तर खूपच चविष्ट लागतात.
तर हे बटाटा चिप्स बनवण्यासाठी आपल्याला काही बटाटे घ्यायचे आहे. तुम्ही अंदाजे कितीही घेऊ शकता. बटाट्यांची साल काढून ते किसणीने किसून घ्यायचे आहे. किसत असताना आपल्याला एकाच साईडने याला किसायचं आहे. छान लांबट मीडियम जाडीचे आपल्याला चिप्स बनवायचे आहे. हे चिप्स 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवले होते. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता हे स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतलेले पोटॅटो चिप्स आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे. सर्व चिप्स यामध्ये घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यामुळे आपले चिप्स छान चवदार लागतील. यामध्ये फक्त 1 मिनिटभर आपल्याला यामध्ये शिजवायचे आहे. लगेच आपण यामधून हे चिप्स काढून घेणार आहोत. एका चाळणीमध्ये चिप्स काढून घ्यायचे, त्यातील पाणी निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर फक्त 10 मिनिटाकरता आपल्याला याला फॅनखाली सुती कपड्यावर पसरवायचं आहे. फॅनखाली नाही सुकवलं, फक्त सुती कापडावर पसरवून घेतलं तरी चालेल. यानंतर कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये चिप्स सोडायचे आहे. तुम्ही बघितलं, चिप्स सोडताबरोबर छान फुलून वर येत आहेत, म्हणजेच आपलं तेल परफेक्ट गरम आहे. मीडियम टू हाय लोवरच आपल्याला हे चिप्स तळायचे आहे. थोडे बुडबुडे कमी झाले की गॅस लो करायचा आहे आणि लो गॅसवर छान कुरकुरीत होऊ द्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी 2 मिनिटात आपले हे छान कुरकुरीत चिप्स बनतात. यानंतर हे चिप्स काढून घ्यायचे आहे आणि राहिलेले चिप्स तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे कुरकुरीत चिप्स बनवून तयार आहेत. आपण उन्हाळ्यात जे चिप्स बनवतो त्याच्यापेक्षा याची चव खूप टेस्टी लागतात. जे विकतवाले लेसचे चिप्स आहे अगदी तशी टेस्ट येते. यावर तुम्ही आवडीनुसार चाट मसाला, मी येथे फक्त लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे. तुम्ही आवडीनुसार तुमच्या याच्यानुसार मॅगी मसाला, चाट मसाला काहीही घालू शकता, आवडत्या फ्लेवरमध्ये बनवू शकता. आपले झटपट असे इन्स्टंट बटाटा चिप्स बनवून तयार आहे. तुम्हाला कसे वाटले? चला तर मग आपण आता तिसरी रेसिपी पाहू. 3 नंबरची रेसिपी आहे सर्वांचीच आवडती साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी बनवायला सोपी आणि खायला सर्वांनाच आवडीची आहे. तर आज आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा 3 ते 4 तास छान भिजवायचा आहे. त्याकरता 1 वाटी साबुदाणा मी स्वच्छ धुवून त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातले, तो 4 ते 5 तास भिजवून घेतलेला आहे.
यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट किंवा हिरवी मिरची घालायची आहे. ते परतवून त्यामध्ये लगेच साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा घातल्यानंतर आपल्याला तो छान परतवून घ्यायचा आहे. तो जोपर्यंत ट्रान्सपरंट दिसत नाही तोपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायची किंवा मीठ घालायची अजिबात घाई करायची नाही. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर साबुदाणा 2 मिनिटं परतवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर छान ट्रान्सपरंट दिसायला लागला आणि साबुदाणा छान मोकळा मोकळा झालेला आहे. यानंतर यामध्ये 1 वाटी साबुदाण्यासाठी 1 वाटी शेंगदाण्याचे कूट घालायचे, ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून परत 2 मिनिटांकरता छान परतवून घ्यायचं आहे. यावरती झाकण न ठेवता अगदी मोकळी सुटसुटीत मऊ अशी ही साबुदाणा खिचडी बनवून तयार आहे. झटपट एका प्लेटमध्ये सर्व करा. यासोबत तळलेला साबुदाणा पापड, साबुदाणा चकली, काकडी किंवा तळलेली मिरची छान लिंबू पिळून खायला द्या. झटपट अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. चला तर मग पाहूया रेसिपी नंबर 4. यामध्ये आपण साबुदाणा खीर बनवणार आहोत. त्याकरता अर्धा लिटर दूध मी पातेल्यामध्ये गरम करायला ठेवले आणि बाजूलाच मी बारीकवाला साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही मोठावाला साबुदाणा घेतला असेल तर तो स्वच्छ धुवून 1 ते 1.5 तास भिजवून घ्या. मी बारीकवाला साबुदाणा घेतला आहे, तो भिजवायची गरज नाही. तर मी हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. 2 वेळा पाण्याने धुवून नंतर तो दुधामध्ये घालून घेतला आहे. हा 5 ते 6 मिनिट छान दुधामध्ये सतत हलवत शिजवून घ्यायचा आहे, नाहीतर तो खाली लागू शकतो. मी बाजूलाच एका शेगडीवरती खीर शिजवत ठेवायची, दुसऱ्या शेगडीवरती मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातले, त्यावर मध्ये अर्धी वाटी मखाने भाजून घेत आहे. तुम्ही मखाने स्किपसुद्धा करू शकता. जे ड्रायफ्रूट तुम्हाला घालायचे असतील ते तुपावर परतून घ्यायचे आहे. मखाने परतवून घेतले, नंतर परत अर्धा चमचा तूप घातले, त्यामध्ये अर्धी वाटी काजू आणि बदाम कट करून घेतले, ते पण परतवून घेतले. हे सर्व परतवून झाल्यानंतर तोपर्यंत तुम्ही बघू शकता खीर छान शिजलेली आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालत आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्येच अर्धा चमचा वेलची पूड घालत आहे. तुपावर परतून घेतलेले मखाने सुद्धा यामध्ये घालून घेत आहे. 2 मिनिटं शिजवून घ्यायचं, त्यानंतर गॅस बंद करून ही खीर थंड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता खीर व्यवस्थित थंड झालेली आहे. आता यामध्ये मी तुपावर परतून घेतलेले ड्रायफ्रूट घालून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, बाउलमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला जे फ्रूट घालायचे असले ते घालू शकता. मी डाळिंब आणि सफरचंद यामध्ये घालून घेत आहे.
आपली उपवासाची खीर बनवून तयार आहे.
यानंतर रेसिपी नंबर 5, चटपटीत असा भगर. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे छान खरपूस असे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की यामध्ये तोंडी लावण्यासाठी 2 हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. नंतर याच कढईमध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहे. तुम्ही जिरे खात नसल्यास स्किप करा. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या. मिरच्या थोड्या परतवून झाल्या की यामध्ये एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून कट करून घेतला होता, तो घालून घ्यायचा आहे. बटाटा थोडा परतून घ्यायचा. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची वाफ काढायची आहे. तोपर्यंत बाजूला आपण 1 वाटी भगर स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही बघू शकता बटाट्याला छान वाफ आलेली आहे, बटाटा मऊ झालेला आहे. आता यामध्ये हा भगर घालून घ्यायचा आहे आणि भगर तेलावर 2 ते 3 मिनिटं छान परतवून घ्यायचा आहे. भगर छान फुलला की यामध्ये 2.5 वाट्या गरम पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. तुम्ही चवीनुसार सेंधा नमक घालून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं वाफ काढायची आहे. तुम्ही बघू शकता भगर किती छान फुललेला आहे, अजिबात लगदा झालेला नाही. यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिट झाकण न ठेवता वाफ काढायची. तुम्ही बघू शकता किती छान असे सुटसुटीत भगर बनवून तयार आहे. तर आपली झटपट अशी भगर रेडी. रेसिपी नंबर 6, चटपटीत असे रताळ्याचे काप. त्याकरता काही रताळे घेतले, ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतले. कुकरमध्ये पाणी घालायचे आहे, डब्यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचे. नंतर 2 शिट्ट्या काढायच्या आहे. रताळी शिजत आहे तोपर्यंत एका वाटीमध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा लाल तिखट. हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, रताळी छान उकळून थंड करून घेतली, त्याचे काप करून घ्यायचे आहे. त्यावरती आपण हा तयार केलेला मसाला घालायचा, सर्व व्यवस्थित मिक्स करायचा. झटपटीत असे आपले चटपटीत छान असे काप तयार आहे. यानंतर रेसिपी नंबर 7, झटपट असा नायलॉन साबुदाणा. हा साबुदाणा तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. तेल कडकडीत गरम करायचे. त्यानंतर काही साबुदाणा घेतला आहे, त्यापैकी अर्धी वाटी साबुदाणा घालायचा. गॅस फुल ठेवायचा. फुल गॅसवरच आपल्याला हा सुरुवातीचे 2 मिनिट तळून घ्यायचे आहे. सतत चमच्याने ढवळत राहायचं, नाहीतर साबुदाणा खालून लागू शकतो. साबुदाणा व्यवस्थित फुलला म्हणजे गॅस थोडा स्लो करायचा आहे आणि मीडियम गॅसवर 2 मिनिट तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असा फुललेला आहे. या पद्धतीने तुम्ही साबुदाणा तळाल तर तो आतमध्ये कधीच कच्चा लागणार नाही.
तळलेला साबुदाणा एका मोठ्या भांड्यात काढायचा. त्यामध्ये तळलेले शेंगदाणे घालायचे, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून तो व्यवस्थित टॉस करून घ्यायचा आहे. सर्व व्यवस्थित मसाला लागून झाल्यानंतर थंड करून तुम्ही हा 8 ते 10 दिवस स्टोअरसुद्धा करू शकता. अगदी झटपट बनतो, तुम्ही नक्की बनवा. रेसिपी नंबर 8, चटपटीत असा इन्स्टंट आलू लच्छा. चला तर मग झटपट आलू लच्छा बनवण्यासाठी काही बटाटे घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. त्यानंतर जाड्या किसणीने त्याचे जाळ असा किस करून घेतला. हा किस 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवले होते, त्यामध्ये हा किस घातला, चवीनुसार मीठ घातले. अगदी मिनिटभर हा त्यामध्ये शिजवून घेतला. त्यानंतर हा चाळणीने निथळून घेतला आहे. एक कॉटनचा कपडा फॅनखाली अंथरला, त्यावरती 10 मिनिटं हा किस पसरवून घेतला. 10 मिनिटांनंतर कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर थोडा थोडा करून हा किस त्यामध्ये घालायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत छान असा तळून घ्यायचा. कुरकुरीत असा तळून झालेला आहे. यानंतर हा किस एका ताटामध्ये घालून घेतला. त्यामध्ये काही तळलेले शेंगदाणे घालायचे आहे. चवीनुसार लाल तिखट, मीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित किसाला लावून झाल्यानंतर हा थंड केल्यानंतर तुम्ही 8 ते 10 दिवस स्टोअर करू शकता. अगदी झटपट बनतो, बनवायला सोपा, तुम्ही नक्की बनवा आणि पूर्ण नवरात्रीभर याचा आस्वाद घ्या. यानंतर रेसिपी नंबर 9 ही अगदी झटपट बनते. याकरता मी काही रताळी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली. त्याचे मोठे मोठे तुकडे करून कुकरला डब्यामध्ये लावून घेतले. 2 शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता हे मी छान उकडून घेतलेले आहे. हे गरमच असताना आपल्याला यातील काही तुकडे घ्यायचे आहे. मी एका भांड्यात काही रताळे काढून घेतले. ते चमच्याच्या साहाय्याने अगदी सहज स्मॅश होतात किंवा तुम्ही स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता, पण काही चंक्स त्याचे खायला खूप छान लागतात, त्यामुळे मी अगदी हलक्या हाताने चमच्याने स्मॅश करून घेतले. त्यामध्ये अर्धा कप गरम दूध घातलेले आहे. तुम्हाला थंड खायचे असल्यास तुम्ही थंड करून खाऊ शकता, परंतु हे गरमागरम छान लागते खायला, त्यामुळे गरम दूध घातले. 2 चमचे साखर घातली. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण तसेच रताळी गोड असतात, त्यामुळे तुम्ही तसंसुद्धा खाऊ शकता. 2 चमचे साखर घातली. त्यानंतर तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट घाला. मी येथे काही किशमिश घातलेले आहे. त्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झटपट असं व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्ही यापेक्षा पातळसुद्धा करू शकता. मला थोडं घट्टच आवडते, त्यामुळे मी दूध कमी घातले. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याची खीरसुद्धा बनवू शकता. झटपट असा आपला रताळीचा शिरा बनवून तयार आहे.